नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजची इम्पॉर्टंट न्यूज. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे सर्वात स्वच्छ आणि सर्वात भ्रष्ट देश कोणता, याचा रिपोर्ट जो आहे ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही पब्लिश करत असते. याच्यानुसार ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल अँड स्टॅटिस्टिक यांच्या रिपोर्टनुसार सर्वात स्वच्छ देश म्हणून डेन्मार्क, त्याच्यानंतर नंबर येतो न्यूझीलंड आणि त्याच्यानंतर थर्ड नंबर येतो फिनलँड. आणि सर्वात भ्रष्ट देश याच्यामध्ये नंबर 1 ला येतो दक्षिण सुदान, नंबर 2 ला येतो सोमालिया, नंबर 3 ला येतो सिरिया. आता याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल नावाची ख्यातनाम जी संस्था आहे ती विविध देशाचे नागरिक, तज्ज्ञ लोक यांच्या मदतीने करप्शन परसेप्शन इंडेक्स जारी करते. आणि या करप्शन परसेप्शन इंडेक्सची आपण आता रँकिंग पाहिली की नंबर 1 ला Denmark, New Zealand, Finland number 3 ला आणि अत्यंत भ्रष्ट देशामध्ये दक्षिण सुदान, सोमालिया आणि सिरिया यांचा समावेश होतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की केंद्र सरकारने बालविवाह प्रतिबंधक विधेयक 2021 मांडले होते, ज्या अंतर्गत मुलींचे वय 18 वर्षावरून वाढवून 21 वर्ष करण्यात आले होते. परंतु त्यात सर्व धर्मातील मुलीच्या लग्नाचे वय 21 करण्याची शिफारस त्याच्यामध्ये केली होती. आणि हे जे बिल आहे हे स्थायी कमिटीकडे अभ्यासासाठी पाठवण्यात आलं होतं. स्थायी कमिटीने याच्यावर सांगितलंय की पंजाब, हरियाणा याच्यामध्ये मुस्लिम मुलींसाठी 15 वर्षाच्या पुढेच तेथे लग्नासाठीचे वय मानले जातं. हे पंजाब हरियाणाच्या उच्च न्यायालयाने डिसिजन दिलाय. आणि 15 वर्ष वयच्या पुढे पालकांना कोणत्याही जोडप्यांना अडवण्याचा कोणताही हक्क नाहीये असं याच्यामध्ये सांगण्यात येते. आता भारतात लग्नाचे कायदेशीर वय पहिल्यांदा 18 होते, त्याच्यानंतर 21 करण्यात आले. आणि हे जे कायदे होते हे कायदा विशेष विवाह अधिनियमन 1954 आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 यांच्या अंतर्गत हे चेंजेस करण्यात आले होते. आणि याच्यामध्ये मुस्लिमांचा जर विचार केला, कारण प्रत्येक धर्मासाठी आपल्या याच्यामध्ये वेगवेगळे लग्नासाठी, डिवोर्ससाठी वेगवेगळे लॉज आहेत. आणि याच्यामध्ये मुस्लिम कायद्यानुसार लग्न एक निकाह एक करार मानला जातो. यासाठी कोणतीही व्यक्ती प्रौढ झाली किंवा 15 वर्षापेक्षा जास्त वयाची असल्यास स्वतःच्या पसंतीने लग्न करण्याची मुभा जी आहे, पसंतीने लग्न करण्याची मुभा आहे असं सांगण्यात येतं. GI मानांकनासाठी मिरची, आमचूर आणि साडीचे देखील एक प्रकारे अर्ज केलेला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज, GI इंडिकेशन्सचा जो टॅग आहे तो मिळवण्यासाठी जागतिक बाजारपेठामध्ये भौगोलिक चिन्हांकनासाठी म्हणजे जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशनसाठी नंदुरबारची मिरची, आमचूर, नागपूरचा साडी, अलिबागचा पांढरा कांदा, भंडाऱ्यातून चिनूर तांदूळ, वाडामधून कोलम तांदूळ आणि उस्मानाबादमधील बकरीसाठी अर्ज केलेले दिसतात. भौगोलिक मानांकन हे जे आहे आपल्याला माहिती आहे की GI tag एक स्पेसिफिक रिजनमध्ये स्पेसिफिक एखादं जर विशेष असेल तर त्याला दिला जातो. आता महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी आता हे 9 जे आहेत हे अर्ज भौगोलिक इंडिकेशनसाठी करण्यात आलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी 26 अशा गोष्टी आहेत, 26 अशा गोष्टी आहेत की 26 गोष्टींना भौगोलिक चिन्हांकन मिळाले आहे. ती कोणती कोणती ती बघूया. याच्यामध्ये भौगोलिक मानांकन म्हणजे GI tag मिळालेल्या गोष्टी नाशिकची द्राक्ष, कोकणातील हापूस, सोलापुरी चादर आणि ज्वारी, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी इत्यादीसाठी एक महाराष्ट्रातून जे आहे ते GI tag 26 गोष्टींना दिलेले आहे. एकदा जो आहे वैज्ञानिक दर्जा आणि गुणवत्ता या सर्व गोष्टीची पाहणी करून हे GI मानांकन दिलं जातं. आणि याच्यामध्ये हे मानांकन एकदा भेटलं की तुमच्या गोष्टीचा एक आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये एक ब्रँड होण्यासाठी ब्रँड तयार होतो आणि सर्व दूर त्याची ख्याती पसरते आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त ट्रेड होतो आणि तुमची आर्थिक संपन्नता त्या रिजन मधली त्या गोष्टीची वाढते. त्यामुळे यासाठी अर्जाची संख्या दिवसेंदिवस GI tag साठी वाढत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, साहित्य अकादमीकडून किरण गुरव, प्रणव सुखदेव आणि संजय वाघ यांना पुरस्कार दिलेला आहे. किरण गुरव यांना बाळूच्या अवस्तराची डायरी या त्यांच्या दीर्घकथा संग्रहास, बाळूच्या अवस्तराची डायरी या दीर्घकथा संग्रहास साहित्य अकादमीकडून पुरस्कार जाहीर झाले. त्याच्यानंतर तरुणांचे लाडके प्रणव सुखदेव यांना काळे करडे स्ट्रोक्स या त्यांच्या कादंबरीला साहित्य अकादमीकडून पुरस्कार मिळाला आणि संजय वाघ यांच्या जोकर बनला किंग मेकर या कादंबरीला, या बालसाहित्याला, या बालसाहित्य कादंबरीला साहित्य अकादमीकडून पुरस्कार मिळाला. आता याच्यामध्ये जवळजवळ 22 प्रादेशिक भाषांसाठी पुरस्कार घोषित केले. मराठीतील ताज्या दमाच्या लिहित्या लेखकांचा सन्मान अकादमीने केलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, राज्यातील सर्व शाळांमध्ये 13 ते 12 जानेवारी दरम्यान जिजाऊ सावित्री सन्मान महाराष्ट्र देण्यात येणार आहे. जिजाऊ सावित्री सन्मान हे अभियान राबवण्यात येणार आहे. आता आपल्याला माहितीच आहे की 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती येते आणि त्यांचा जो जन्मदिवस आहे तो महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. आणि शिवरायांची शूर पराक्रमी धाडसी योद्धा म्हणून घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रातील प्रसंग समाजासमोर सुजाण पालकत्वाचा आदर्श निर्माण करण्यासाठी, म्हणजे जिजाऊकडून एक पालकत्व शिकण्यासाठी आणि 3 जानेवारीला महिला शिक्षण दिन याच्या निमित्ताने जिजाऊ टू सावित्री सन्मान अभियान जे आहे ते राबवण्यात महाराष्ट्रात येणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे भाषा सल्लागार समितीची पुनर्रचना. याच्यामध्ये राज्य शासनाच्या मराठी भाषा सल्लागार समितीची पुनर्रचना करण्यात आलेली आहे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती स्थापन करण्यात येणार आहे. आणि या समितीमध्ये 25 वर्ष मराठी भाषेचे धोरण, 25 वर्षासाठी मराठी भाषेचे काय धोरण असायला पाहिजे हे देखील या कमिटीचे एक प्रकारे उद्दिष्ट असेल. आता ही जी समिती आहे, भाषा सल्लागार समिती जी आहे ती 2010 पासून स्थापन करण्यात येते आणि याच्यामध्ये कायमस्वरूपी भाषा सल्लागार समिती स्थापन करण्याचा निर्णय 2010 पासून घेण्यात आला. त्यानुसार वेळोवेळी समितीची पुनर्रचना करण्यात आली आणि आता ही पुनर्रचना लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली केलेली आहे. आता या समितीचं काय उद्दिष्ट असेल? या समितीचे जे उद्दिष्ट असणार, या समितीचे उद्दिष्ट याच्यामध्ये 25 वर्षासाठीच एक प्रकारे गोल जे आहे मराठी भाषेचं सेट करणं, भाषा अभिवृद्धीसाठी काय काय करता येईल याच्यासाठी उपाययोजना, नवकोश म्हणजे एक प्रकारे कोशामध्ये नवीन शब्दाची भर घालून मराठी भाषेचा नवा कोश बनवणे आणि मराठी भाषिकांच्या एक प्रकारे समस्या सोडवणे हे जे आहेत हे मेन उद्दिष्ट जे आहेत या समितीचे असणार आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारतात वर्षभरात 127 वाघांचा मृत्यू झालेला आहे आणि याच्यामध्ये वाघाचे सर्वाधिक मृत्यू जे आहेत ते मध्य प्रदेश आणि दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रात झालेले दिसतात, तर तिसऱ्या क्रमांकावर कर्नाटक हे राज्य येतं ज्याच्यामध्ये वाघाचे मृत्यू सर्वाधिक झालेले आहेत. वाघ गणनेनुसार भारतात वाघाची संख्या वाढलेली दिसून येत असली तरी मृत्यूच्या वाढत्या आकडेवारीने वाघ संरक्षणाचे मोठे आव्हान वन खात्यासमोर उभे टाकलेले आहे. वाघाच्या मृत्यूची आकडेवारी ही राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने दिलेली आहे, that is National Tiger Conservation Authority. याच्यामध्ये भारतामध्ये नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटीचं काम काय, तर याच्यामध्ये नॅशनल टायगर कन्झर्वेशन बद्दल जर माहिती बघितली, ही एक स्टॅच्युटरी बॉडी आहे under Ministry of Environment, Forest and Climate Change.
Ministry of Environment, Forest and Climate Change. याची एस्टॅब्लिशमेंट 2005ला करण्यात आली. टायगर टास्क फोर्सच्या रिकमेंडेशननुसार नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटीची स्थापना झाली आणि याच्यामध्ये वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टच्या अंतर्गत जेही ॲनिमल्स येतात, टायगर कन्झर्वेशन त्यांचं करणं, वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 अंतर्गत टायगरचं प्रोटेक्शन करणं हे यांचं उद्दिष्ट आहे. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे तो 2006ला याच्यामध्ये सुधारणा करण्यात आला आणि या सुधारणानुसार जास्तीत जास्त व्याघ्र संवर्धन म्हणजेच टायगर कन्झर्वेशन करण्याला प्रेफरन्स दिला. आणि याच्यानुसार अनेक स्कीम गव्हर्नमेंटच्या आपल्याला दिसतात, प्रोजेक्ट टायगर वगैरे ज्या स्कीम्स आहेत, म्हणजे जास्तीत जास्त टायगरच्या कन्झर्वेशनसाठी ह्या काढलेल्या स्कीम्स आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला बघू शकतो की इंडिया जवळजवळ 3000 पर्यंत इंडियामध्ये टायगर्स आढळतात. त्याच्यामध्ये हाफ ऑफ the tigers Madhya Pradesh आणि कर्नाटकामध्येच आढळतात. हे आपल्याला डेटा जो आहे तो पब्लिश NTPC म्हणजे नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटीचा आपल्याला डेटा आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, LIC कडून डिजिझोनचं सेवा दालन उघडलेलं आहे. ऑनलाईन पॉलिसी खरेदी करण्यासाठी आणि इतर सेवांचा लाभ मिळवण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित LIC डिजिझोन या नावाने बुधवारी सुरू करण्यात आलं. याच्यामध्ये अध्यक्ष MR Kumar यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कारगिल होतंय पर्यटन स्थळ. याच्यामध्ये काही वर्षापूर्वी कारगिल हे श्रीनगर ते लेह प्रवास करण्यासाठी केवळ एक मुक्कामाचं ठिकाण म्हणून ओळखलं जायचं, पण आता मात्र हे एक प्रकारे पर्यटन स्थळ झालेलं आहे, असं लडाख ऑटोनॉमस हिल डेव्हलपमेंट काउन्सिलचे अध्यक्ष यांनी प्रतिपादन केलं. कारगिल महोत्सवानिमित्त दौऱ्यावर असलेल्या या अध्यक्षांनी सांगितलंय की स्थानिक व्यवसाय वाढीवर पर्यटन स्थळामुळे जास्तीत जास्त 52% जनता कारगिलची ही पर्यटनवर त्याची अवलंबून आहे तिथली अर्थव्यवस्था. आता केवळ पर्यटनावर अवलंबून न राहता स्थानिक व्यवसायात वाढवता येणार आहे. त्यासाठी प्रत्येक घरी जास्त जमीन असलेला ग्रीन हाऊस तयार करण्यासाठी एक प्रोत्साहन देण्याची योजना पण गव्हर्नमेंट करत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ख्रिस्तोफर बॅनिझर यांनी त्यांच्या पुस्तकाचं की फॉर प्रॅक्टिकल कन्स्ट्रक्शन हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि याच्यामध्ये सुमारे त्यांनी एक मत व्यक्त केलं की 10,000 वर्षापूर्वी जे चोळ, पांड्या आदी राजवंशांनी स्थापित केलेले जे मंदिर, स्तूप, लेणी आजही स्थापत्यशास्त्रातील एक प्रकारे आश्चर्य मानली जातात आणि आजच्या काळात वेरूळ अजिंठासारखी लेणी, मंदिरं उभी राहू शकत नाहीत, कारण त्याची निर्मिती करण्याचा नेतृत्वाचा एक प्रगल्भ नैतिक विचार होता. या वैयक्तिक समृद्धीपेक्षा राष्ट्रीय अथवा समाजाच्या समृद्धीकडे त्यांचं लक्ष देणं होतं, असं मत आंतरराष्ट्रीय कीर्तीचे वास्तुरचनाकार आर्किटेक्ट ख्रिस्तोफर बेनिझर यांनी त्यांचं मत व्यक्त केलं.
आणि फ्री फॉर आर्ट प्रॅक्टिकल कन्स्ट्रक्शन ह्या पुस्तकाचं प्रकाशन देखील त्यांच्या झालं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, रयत बंधू ही जी तेलंगणा गव्हर्नमेंटची स्कीम आहे, जी शेतकऱ्यांसाठी काढलेली होती, या स्कीममध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे दिले जातात शेतकऱ्यांच्या. ही स्कीम जवळजवळ 50,000 करोडला टच झालेली आहे. म्हणजे 50,000 करोड या रयत बंधू स्कीमसाठी तेलंगणा गव्हर्नमेंटने स्पेंड केलेला आहे. आता याच्यामध्ये डीबीटी कशा पद्धतीने ठरवलं जातं, तर याच्यामध्ये जवळजवळ प्रत्येक फार्मरला 5,000 पर एकर लँड एवढा डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दिला जातो. आणि ज्यांना 10 एकर आहे, 10 एकरची शेती आहे, एक वर्षाकाठी जवळजवळ 1 लाख रुपये एक प्रकारे फार्मर्सला याच्यामधून दिले जातात. आणि असं म्हटलं जातं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी याची कॉपी जी आहे ती रयत बंधू स्कीम आहे, पीएम किसान ज्याला आपण म्हणतो. परंतु पीएम किसान मध्ये जी फंडिंग दिली जाते ती खूप कमी दिली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी याच्यामध्ये 6,000 पर इयर हा जो सपोर्ट आहे लँड होल्डिंग फॅमिलीला दिला जातो. आणि असं म्हटलं जातं की ही कॉपी आहे स्कीम जी रयत बंधू जी आहे एक प्रकारे कॉपी आहे पीएम किसान स्कीमची, फक्त जे फायनान्शियल असिस्टन्स जे आहे याच्यामध्ये वाढवलं जातं. आणि याच्यासाठी क्रिटिसिझम पण आहेत रयत बंधू स्कीमसाठी की याच्यामध्ये फक्त जे लँड होल्डिंग फार्मर्स आहेत ते फक्त रयत बंधू स्कीम मध्ये धरले जातात, पण लँडलेस फार्मर याच्यामध्ये लँडलेस फार्मर्सचा समावेश नाहीये. आणि जे लोक रेंटवर जमिनी घेऊन, लीजवर म्हणू शकतो, लीजवर जमिनी घेऊन जे शेती करतात त्यांच्यासाठी पण काही प्रोव्हिजन या रयत बंधू स्कीम मध्ये नाहीयेत. याच्यासाठी एक प्रकारे टिनंट फार्मर जे आहेत यांचं एक प्रकारे मागणी आहे की आम्हाला पण याच्यामध्ये जे आहे समाविष्ट करावं रयत बंधू स्कीम मध्ये. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Atal ranking of institutions on innovation achievement 2021, short form मध्ये ARIIA ही रँकिंग म्हणतात. ही जी Atal ranking of institution on innovation achievement आहे ही रिसेंटली रिलीज केलेली आहे. ही इनिशिएटिव्ह कुणाचा कुणाचा होता? हा इनिशिएटिव्ह जो आहे या रँकिंग म्हणजे पब्लिश केली आहे याच्यामध्ये आपली human resource ministry, HRD ministry, AICTE and ministry of innovation cells या तिघांनी मिळून याची रँकिंग जी आहे ती ठरवलेली आहे. याच्यामध्ये 5 कॅटेगरीच्या युनिव्हर्सिटी याच्यामध्ये समाविष्ट होतात. कोणत्या कॅटेगरीच्या? Centrally funded institutions, state funded universities, state funded autonomous universities, private universities and private institutions.
याच्यामध्ये मेजर इंडिकेटर असे बघितले जातात. ही रँकिंग काढताना एक प्रकारे तुमचं बजेट कसं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज कशा आहेत, तुमच्या इन्स्टिट्यूशनमध्ये इनोव्हेशन अवेअरनेस कसा आहे, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंटला म्हणजे नवीन नवीन व्यवसायाला कशा पद्धतीने तुमच्या इन्स्टिट्यूशनमध्ये प्राधान्य दिलं जातं, इनोव्हेटिव्ह लर्निंग मेथड्स म्हणजे फक्त अभ्यास जो आहे थेरॉटिकल नाही पडताना लर्निंग मेथड्स कोणत्या कोणत्या इनोव्हेटिव्ह तुमच्याकडे आहेत आणि तुमच्या इन्स्टिट्यूशनमध्ये किती पद्धतीने IPR generation, intellectual property राईटचं generation एक प्रकारे होतं, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केलं जातं आणि गव्हर्नन्समध्ये एक प्रकारे इनोव्हेशन म्हणजे जे गव्हर्नन्स तुमचं आहे कॉलेजचं, इन्स्टिट्यूशनचं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इनोव्हेशन्स तुम्ही आणतात प्रशासनामध्ये, ह्या गोष्टी ज्या आहेत ही रँकिंग देताना ठरवलं जातं. आणि या रिपोर्टनुसार पहिली रँकिंग जी मिळालेली आहे ती मिळालेली आहे IIT Madras, त्याच्या खालोखाल IIT Bombay, IIT Delhi, Kanpur आणि रुरकी या IITला टॉप 5 रँकिंग जी आहे ती मिळालेली आपली. आणि 6th position आहे IISc Bengaluru, 7th पोझिशनवर आहे IIT Hyderabad. अशा पद्धतीने आपण Atal ranking of institution and innovation achievement म्हणजेच याच्यामध्ये ही जी रँकिंग आहे ARIIA 2021ची रँकिंग हे कोण पब्लिश केलेली आहे तर Ministry of Human Resource Department, AICTE and Ministry of Innovation Cells यांनी ह्याची आपण माहिती घेतली. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.